मोठा सोन्या पळायचा, मोठ्या सोन्याची गाडी मारलेली आहे. तेजा पळायचा, तेजाची आणि घोटचा सर्जा अशा भरपूर गाड्या मारलेल्या आहेत. सध्याच्या कंडिशनला मथुर आणि जसा महबूब पळतो, बंदीच्या काळात बांडा आणि कॅप्टन अशी गाडी पळत होती का 3-3.5 वर्ष गाडीचा गुलालच पडला नाही.
कुठं कोकण किंग केसरी झाला तो?
आपला कोकणात अड्डा होता चिपळूण इकडे, जे तिथे मागच्या टायमाला सोन्या सोन्या ही घरची गाडी पळाली, तिथे आपला बैल यावर्षी कोकण केसरीचा मानकरी झालेला आहे.
कोकण केसरीचा मानकरी झाला. मग बिंजोरमध्ये पण दिसतोय ना बैल?
हो हो, बिंजोडमध्ये पण बैल पळतो.
कॅप्टन तुमचा तो रिटायरमेंट झाला तो कॅप्टन का?
हो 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 हो.
तोच ना? मागच्या वर्षी कासगावला कुठं
कासगावला इथे रिटायरमेंट केली बैलाची. बैलाचं वय वर्ष 13 वर्ष झाले असतील. बैल पळत होता. गेल्या वर्षी आम्ही त्यांची एकदम फेटा वगैरे त्याला मानाचा हे सन्मान करून त्याचा हे करून बैलाला रिटायरमेंट करून टाकलं.
आहे आपल्या चॅनलवर सुट्टी.
हां,
मग दादा सांगा कॅप्टनविषयी, कारण मी तिथं बाबांच्याकडनं जास्त माहिती नाही घेतली कॅप्टनची.
कॅप्टन.
कॅप्टनचं खूप नाव आहे आणि त्याच्या नावाचं टॅटूसुद्धा दिसतात तुम्हाला. आणि इकडे बघा दादांच्या हातावर कॅप्टनचा टॅटू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी ट्रिपल एम वायले ब्लॉग या चॅनलवरती. नमस्कार.
नमस्कार दादा.
चिमट्या कोकण केसरी खूप मोठा एक किताब आहे त्याच्या आज दावणीला तुमच्या आणि तुमच्या आयुष्यामध्ये चिमट्या आहे.
कोकण केसरी
काय सांगाल चिमट्याविषयी?
तुमच्याबद्दल सांगावं तेवढं कमी. आमचा सोन्या येतो, सोना येतो घरातला.
आणि कुठं कोकण किंग केसरी झाला तो?
आपला कोकणात अड्डा होता चिपळूण इकडे, जे तिथे मागच्या टायमाला सोन्या सोन्या ही घरची गाडी पळाली, तिथे आपला बैल यावर्षी कोकण केसरीचा मानकरी झालेला आहे.
कोकण केसरीचा मानकरी झाला. मग बिंजोरमध्ये पण दिसतोय ना बैल?
हो हो, बिंजोडमध्ये पण बैल पळतो.
आणि तीन फेऱ्यामध्ये
3 फेऱ्यामध्ये पण पळतो, जोरात पळतो.
आहे का काय तीन फेऱ्याचा इतिहास त्याचा?
3 फेऱ्याचे असं पहिले गेल्या पलीकडल्या वर्षी बैल धायरी केसरी झाला आणि गेल्या वर्षी बैल कोकण केसरी झाला. बैलाला पैऱ्या चांगल्या नसल्यामुळे बैल उजेडात नाही एवढा, पण बैल गाडीवर एकदम फिटच पळतो.
आणि हा चिमट्या कोणाच्या नावाने बोलतोय?
चिमट्या सध्या आमच्या 3 जणांच्या नावात पळतो. आपले अजित शेख म्हणून कुलगाव बदलापूरचे आहेत, त्यांचा बैल आहे, आपण घेतलेला आहे बैल, आणि माझ्या नावाने आणि याच्या बहिणीच्या नावाने पळतो.
मित्रांनो ऊन लागतंय आता तिथं, त्यासाठी दादांशी आता बसून बात करूया.
नाव घे ना, नाव तर.
दादा सांगा चिमट्याचा आता चांगला एक कोकण केसरी सुद्धा आहे तो, काय सांगाल मग?
हो, काय सांगाल तेवढं त्या बैलाबद्दल कमी. आपण नाशिकची खरेदी होती आपली एकदम. आणि बैल जेव्हापासून घेतला बैल आतून बाहेरून पळायचा, पण मुंबईला बैल एकच खांदी पळाला गाडीवर ना. गाडीवर बाजूची गाडी जेवढी वाढेल तेवढा बैल गाडी खेचतो.
गाडी खेचतोय.
हां,
पायऱ्यामध्ये कुठलं कुठलं बैल होऊन गेले याचे?
बैऱ्यामध्ये रावणमध्ये पळाला, आमच्या घरची गाडी पळायची, कॅप्टन चिमट्या गाडी पळायची चेतन शेडापटे यांच्या नावाने. गाडी ही बंदीच्या कालामध्ये शेलू फाटीवर गाडी 2 वर्ष पडलीच नाही, गाडी गुलालात होती 2 वर्ष.
कॅप्टन तुमचा तो रिटायरमेंट झाला तो कॅप्टन का?
हो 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 हो.
तोच ना? मागच्या वर्षी कासगावला कुठं
कासगावला इथे रिटायरमेंट केली बैलाची. बैलाचं वय वर्ष 13 वर्ष झाले असतील. बैल पळत होता. गेल्या वर्षी आम्ही त्यांची एकदम फेटा वगैरे त्याला मानाचा हे सन्मान करून त्याचा हे करून बैलाला रिटायरमेंट करून टाकलं.
आहे आपल्या चॅनलवर शूटी.
हां,
मग दादा सांगा कॅप्टन विषय, कारण मी तिथं बाबांच्याकडनं जास्त माहिती नाही घेतली कॅप्टनची.
कॅप्टन आपण पलूसमधून घेतलेला होता. कॅप्टनची खरेदी होती 3.75 लाख रुपये. चेतन शेटापटी आई ती खरेदी केलेली. आणि कॅप्टनच्या बरोबर आपली गाडी पळायची कॅप्टन आणि बांडा. सध्याच्या कंडिशनला मथुर आणि जसा महबूब पळतो, बंदीच्या काळात बांडा आणि कॅप्टन अशी गाडी पळत होती का 3-3.5 वर्ष गाडीचा गुलालच पडला नाही, गाडी बिनजोड राहिली, गुलालातच बसायची सगळे गाड्या.
कोलाला तर बसायची गाडी
म्हणजे ज्या वेळेस मोठा सोन्या पळायचा, मोठ्या सोन्याची गाडी मारलेली आहे, तेजा पळायचा, तेजाची आणि घोटचा सर्जा अशा भरपूर गाड्या मारलेल्या बैलाने, कॅप्टन आणि बांड्याने.
कॅप्टन. आणि कॅप्टनच्या बरोबर चिमट्या पळाले का?
हो, कॅप्टन आणि चिमट्याचा इतिहास असा आहे की बिनजोडला बंदीच्या काळात 2 वर्ष गाडी पडलीच नाही. गाडीने सलग एक 17 ते 18 गुलाल घेतलेले, गाडी पडलीच नाही. आणि कॅप्टनचं वय झाल्यामुळे आपण ती गाडी हकलणं बंद केलं आणि बैलाला रिटायर केला कॅप्टनला.
कॅप्टन आहे का घरी मग?
हो, कॅप्टन सध्या घाटावर आहे, उतरवला नाही. वय झालं बैलाचं, बैल लगेच पलवला का बैल पाय काढतो.
मग नाही म्हणजे घरी तिकडे घाटावर आहे का?
हो, घाटावर बैल पलतो. आत्ता मागे एक पलवला बैलांनी, 3 फेरे पलून बैलांनी नंबर केला वासरामध्ये.
मग रिटायरमेंट बिंजोरमध्ये घेतले का?
बिनजोडमध्ये रिटायरमेंट घेतली बैल.
म्हणजे 3 फेऱ्यामध्ये पळू शकतो तो बाई.
पलवतात बैल बसून राहिला का कसं मग बैल जाम होतं, मग काय ना काय बैलाला आजार वगैरे येतात. मग त्याच्यासाठी ते एक म्हणजे 2 महिन्यात 1.5 महिन्याच्या नंतर एक आपला त्याला एक प्रॅक्टिस म्हणून एक असं पळवतात.
आणि दादा कॅप्टन आता तिकडे घाटावर आहे, तर इथं परत येईल का मग मुंबईमध्ये?
हो, बैल नक्की येणार. बैल बैल या सीझनला अड्ड्यात दिसेल, पण बैल बिनजोडला पळणार नाही, पळताना दिसणार.
या सीझनला दिसेल का आम्हाला? पळताना दिसणार म्हणजे, पण अड्ड्यात कुठले तरी आणाल का म्हणजे?
हो हो, नक्की बैल येणार.
कारण आम्ही शूट केलेली आहे का मागच्या वर्षी कॅप्टनची, आम्ही पण कॅप्टनचे फॅन झाले हो.
हो हो
आणि बघायचं आहे आम्हाला परत एकदा कॅप्टन. आता तो घाटावर आहे ना, मग तिथं कोण सांभाळ करते त्याचा?
हो हो. बैल राजू म्हणून एक आहे, जो ज्याच्याकडून बैल विकत घेतला बैल त्यालाच दिला का बैल मरे तो परत तो तू सांभाळायचा. बैल बैल कोणाला द्यायचा नाही, बैल विकायचा नाही. बैलानी नाव केलं आपला. बैल त्याच्याकडे देऊन टाकला.
बरोबर आहे. तर आता किती वर्षाचा अनुभव आहे दादा तुम्हाला?
आम्ही गेले 6-7 वर्ष झालो आम्ही ह्या क्षेत्रात आहेत. पण आमचा अनुभव बोलला तर आपले जे मित्र आहेत भूषण कोंडिलकर, चेतन शेठ आपटे यांचा 30 वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रातला.
मग काय शिकवलं या क्षेत्रामध्ये?
या क्षेत्रात शिकवण असं आहे का बैल पळत असला तर बैलाच्या जोरावर कधी मालकाने माज नाही करावा. आपली शर्यत क्षेत्र हा टिकून राहावा याच्याने आपला हा नाद जोपासावा, हा अनुभव आहे. आणि ज्यांनी ज्यांनी बैलाच्या जोरावर माज केला त्यांचा त्यांचा 1 वर्ष 2 वर्ष गुलाल पडला, त्यांना काही डबल बैल लागला नाही. इतिहास आहे हा.
बरोबर आहे. एक चांगली म्हणजे एक शिकवण पण तुमच्या माध्यमातून एक पोचत आहे.
हो हो हो
मग आता चिमट्याचं आज नियोजन आहे इथं
हो, चिमटाचं नियोजन आहे रावणमध्ये.
रावणमध्ये, ही गाडी पळणार.
ही गाडी पण आपली गेल्या वर्षी 2 टाईम गाडी हाकलली. ही गाडीने पण गुलाल अजून पण सोडलेला नाही आहे. दोन्ही टाईम गाडीने चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत.
बरोबर आहे. तर दादा दादा चिमट्या इथं अड्ड्यामध्ये मी बघतोय खूप ॲग्रेसिव्ह दिसतो नेचर त्याचा, काय सांगाल?
हो हो, एकदम एकदम रागीट तसा बैल आहे, पण तेवढाच मायालू आहे. त्याला जेवढा जीव लावाल तेवढा आहे. पण तो अड्ड्यात आला का एकदम ॲग्रेसिव्ह होतो, कारण त्याला तेवढं समजतं का आज आपल्याला जे त्याचं कार्य आहे ते पळायचं आहे, त्याला ते समजतं, म्हणून बैल जास्त ॲग्रेसिव्ह असतो. तसं बाकी दावणीला बैल घरी एकदम शांत असतो, अशी बारीक वगैरे पोरं जाऊन एकदम त्याला चुलबुलू शकतात.
बरोबर. मग चिमट्याचा व्यायाम बियाम कशा प्रकारे असतो
चिमट्याचा व्यायाम बैलाला पवांडी असते. बैल जर जास्त दिवस बसून राहिला किंवा काय तर बैलाला पवानी असते. आमच्या इथे नदी आहे बाजूला, तिथेच पवानी देतो बैलाला.
आणि चालायला पण
हो, चालायला पण छकड्याला झुकून बैल चालवत नेतो एक 3-3 4-4 किलोमीटर असे.
किती दिवसांनी पळवता चिमट्याला?
चिमट्याला आपण त्या 4 दिवसात काढतो बैल.
4 दिवसात.
हो,
म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये नाही दिसणार चिमटे.
प्रत्येक अड्ड्यात बैल नसतो, बैल आराम देऊनच हाकलतो. आराम देऊन हाकलला तर कसा बैल लॉंग टर्म पळतो बैल. आपण जर दिवसाआड वगैरे त्या बैलाला जास्त हे केलं तर बैल लॉंग टर्म पळत नाही. कारण आपल्या बैलांचा आता एक इतिहास एक आपला बैल पळतोय वरती शिरसवडीचा बंड्या, 19 वर्ष झाला बैल अजून पण पळतोय. दुसरा झाला आपला कॅप्टन 13 वर्षाचा झाला बैल, बैल अजून पण पळतोय.
पण दादा तुम्हाला असं नाही वाटतं कॅप्टनला तुम्ही लवकर रिटायरमेंट दिली बिंजोरमध्ये?
बैलाला रिटायरमेंट द्यायचं कारण असं की बैल पळून आला, बैल पळायचा, बैल गुलालात होता, बैलाची गाडी पण पडली नाही. पण बैल पळून आला का बैल लगेच एक पाय उचलून ठेवायचा. बैलाला खुऱ्यांना प्रॉब्लेम होता.
म्हणजे तुम्ही रिस्क नाही घेतली त्याच्यासोबत कुठल्या प्रकारचे?
हा, कॅप्टनचे जे फॅन एकदम कट्टर आहे ते आपले भूषणदा आलेले आहेत, आपण त्याची मुलाखत घेऊया 2 मिनटं. ते टॅटो वगैरे काढलेला आहे बैलाचा, आपण मागच्या त्याला बघितलं, त्यांना आवडतं.
त्याची त्यांना पण बोलव.
ए भूषणदा,
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, कॅप्टनचं खूप नाव आहे आणि त्याच्या नावाचं टॅटूसुद्धा दिसतात तुम्हाला. आणि इकडे बघा, दादांच्या हातावर कॅप्टनचा टॅटू. दादा, काय सांगशील, टॅटू करले तुम्ही कॅप्टनचा?
कॅप्टनचा आपलं माझा त्याच्यावर जाम जीव होता. लहानपणापासून मी त्याला सांभाळला आहे.
म्हणजे ज्यावेळेस बैल आपण
बैल खरेदी केला तेव्हा वासरू होता तो. दुसरा दुसरा वासरू घेतलेला आपण.
आवी दादा इकडे.
किती, 13 वर्षापूर्वी?
तेच 14-15 वर्ष.
मुलाखत आहे.
14-15 वर्षे.
हां, तर
या ना इकडे.
आणि त्या त्या
बैल जेव्हा आपण खरेदी केली, बैल जेव्हा आपण आपल्या दावणीला आणला, त्यावेळेस बैल म्हणजे खुराक असा बघत पण नव्हता खुराकाकडे. तर बैलाला खुराक गोले करून बैलाला खुराक रोज दादा रोज भरवायचे.
मी स्वतः भरवायचो.
मग छोटू ड्रायव्हर, तू काय सांगशील? चिमट्याला तू पलवतो बोलला तर तुला थोडा
बादशाह बादशाह.
भाष्य आहे.
हा.
किती वर्षापासून पलवतो?
3.
चिमट्यावर तूच असतो?
हा.
कुठला पण पायरण बैल येऊ तरी पण?
कोणता निचकीचाच नेणार सगळ्या बैल.
सगळ्या बैलांनीच किती ना.
मग.
काय सांगशील, तुझ्या तीन किती वर्षापासून आहे तू ड्रायव्हरगिरीमध्ये?
4.
4 वर्षापासून. मग 4 वर्षाचा अनुभव काय आहे तुझा?
4 वर्षाचं काय नाही, पहिल्यांदा तिकडे घोड्या बैला जाकलोय तो गावाकडे.
आणि एक किती तीन याची 3 वर्ष आणि त्याची एक घोड्या बैलाची एक वर्ष आधी म्हणजे?
2 वर्ष आधी.
2 वर्ष आधी.
हा.
किती गाड्या पळवल्या तुम्ही घोड्या बैलाच्या?
भरपूर.
तो आणि यो खेळ वेगळा आहे का थोडा?
वेगळा, लय वेगळा.
त्या गाडीवर रिस्क जास्त आहे का या गाडीवर?
त्या गाडीवर घोडा बैलाच्या.
बैलाचा कस पणाला लागतो त्याच्यामध्ये.
हा.
कारण घोडा तो निघतोच आहे कसा पण.
घोडा सगळेच पळत, बैल थोडेच पळत.
बरोबर आहे. आणि आज गुलाल घ्यायचा का मग?
मग 100%.
100%.
मग.
चालेल. दादा, मालकांची नावं सांगा ना.
मालकाची नावं बोललं तर चिमट्याचे मालक आपले अजित शेख म्हणून आहेत, कुळगाव बदलापूर यांचा बैल आहे हा. आपण आपला जास्त जीव असल्यामुळे बैलावर आपण बैल आपल्या घरी नेलेला आहे. बैल सध्या आमच्या तीन नावाने पळतो. हसनेन अजित शेख यांनी आणि राणी आशिष अय्यर या नावाने बैल पळतोय सध्या अड्ड्यात.
या तीन नावाने पळतोय.
हां.
तर दादा, खूप चांगली माहिती दिली आणि कॅप्टन बैल आल्यावर आम्हाला कळवा. घरी येऊन आम्ही नक्कीच कॅप्टन बैलाची मुलाखत घेऊ.
नक्की नक्की.
तर आज गुलाल घ्या.
नक्कीच.